गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. पाचोऱ्यात गोविंदाची मृत्यूशी झुंज देत अखेर ज्योत मालवली. काँग्रेसची आर्थिक मदतीची मागणी. पाचोरा शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील दहीहंडीत पस्तीस वर्षीय गोविंदा पडल्याने जखमी झाला. मृत्यूशी झुंज देत अखेर त्याची ज्योत मालवल्याने शहरात हळहळ व्यक्त होत आहे. मयत गोविंदाच्या परिवाराला आर्थिक मदतीची मागणी काँग्रेसने केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पाचोरा शहरातील रिक्षा स्टॉपसह स्टेशन रोड परिसरातील युवकांनी दहीहंडीचे नियोजन केले होते. यावेळी गोविंदा पथकातील नितीन पांडुरंग चौधरी हा पस्तीस वर्षीय युवक दहीहंडी फोडताना खाली पडला. त्यास हॉस्पिटलमध्ये औषध उपचार सुरू असतानाच दिनांक अठ्ठावीस रोजी मृत्यूशी झुंज देत अखेर त्याची ज्योत मालवली आहे. स्वर्गवासी नितीनच्या जाण्याने शहरात शोककळा पसरली. घटनेचे वृत्त मिळताच काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी पाचोरा ग्रामीण रुग्णालयात भेट दिली. यावेळी मयत गोविंदा नितीन चौधरी यांच्या परिवाराला शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. पाचोरा ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांनी शवविच्छेदन केले. शहरात या घटनेचे वृत्त समजताच शोककळा पसरली. शोकाकुल वातावरणात नितीन चौधरीचे अंत्यसंस्कार करण्यात आले. नितीन हा रिक्षा चालक होता. घरातील कर्ता पुरुष होता. हसतमुख असणारा आणि नेहमी सामाजिक कार्यात सहभागी होणारा म्हणून त्याची ओळख होती. त्याच्या पश्चात आई, वडील, दोन भाऊ असा परिवार आहे.